राज्य सरकारने आज कोर्टाच्या रेटेने महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये नऊ गावं अंशतः आणि फुरसुंगी उरळी ही दोन नवीन गावे अशी एकूण अकरा गावं समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. चौतीसपैकी आता अकरा गावं या ठिकाणी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट होत आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. ही आमची मागणी होती. गेले तीन वर्ष सातत्यानं राज्य सरकारकडे याचा पाठपुरावा करत होते. शेवट नागरिकांना या प्रश्नाची तड लावण्यासाठी न्यायालयात जायला लागलं आणि न्यायालयाच्या रेट्याखाली नाईलाजानं आज हा भाजपने निर्णय घेतलेला आहे. भाजपच्या पालकमंत्र्यांचा या गोष्टीला पूर्णपणे विरोध होता, त्याच्यामुळेच तो निर्णय होत नव्हता. शेवट कोर्टाने हस्तक्षेप केल्यामुळं त्यांना हा निर्णय घ्यावा लागला आहे आणि चौतीसपैकी अकरा गावं आत्ता ती म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत समाविष्ट करणार आणि उरलेली जी गावे आहेत ती गावं टप्प्याटप्प्याने पुढच्या तीन वर्षामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट केली जातील, अशा पद्धतीचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. परंतु हे करत असताना भाजपने इथल्या नागरिकांना आमची सत्ता आल्यानंतर ही गावं आम्ही महानगरपालिकेत घेऊ असं वचन दिलं होतं, परंतु त्याचा त्यांना विसर पडला होता आणि शेवट कोर्टाच्या दट्ट्यामुळं त्यांना आज हा निर्णय मनाविरुद्ध घेण्याला भाग पडलेला आहे. त्याच्यामुळं भाजपने या नागरिकांची फसवणूक केलेली, मतं मागताना सांगितलं आम्ही घेऊ आणि त्याच्यानंतर टाळाटाळ करत होते. त्यामुळं भाजप आणि फसवणूक असं एक नवीन समीकरण आपल्याला सातत्यानं पाहायला मिळते आणि ह्या समीकरणातूनच पुणेकरांची सातत्याने फसवणूक होते. आता ही गावं आत आल्यामुळे या गावांचा तातडीने विकास व्हावा अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी राज्य सरकारनं प्रतिवर्षी दीड हजार कोटी रुपयाचं अनुदान पुणे महानगरपालिकेला दिलं पाहिजे, कारण आता केंद्राने आणि राज्याने पुणे महानगरपालिकेचे सगळे जे काही आर्थिक जे काही इन्कमचे सोर्स होते ते सगळेच्या सगळे उत्पन्नाचे स्रोत आता त्यांनी थांबवलेले आहेत. जकात बंद झालेले, एल बी टी जाऊन जी एस टी आलेलं आहे, तर त्याच्यामुळं आम्हाला पैसे सगळे जोपर्यंत केंद्र आणि राज्य देत नाही तोपर्यंत या ठिकाणी काही करता येत नाही. पुणे महानगरपालिकेचं जे कराचं उत्पन्न आहे त्या कराचं उत्पन्न यांनी कर्जाला तारण म्हणून जोडलेलं आहे, त्याचं व्याज त्यातून जाणार आहे. त्यामुळे एकाकडे पुणे महानगरपालिका कर्जबाजारी करायची आणि दुसरीकडं आता ही नवीन गावं आल्यामुळं विकासाला पैसे नाहीत अशी अवस्था ह्या भाजपने करून ठेवलेली आहे. त्यामुळं सरकारने याच्यासाठी पैसे दिल्याशिवाय कधीही आपल्याला त्याचा जलद गतीने विकास करता येणार नाही. त्याच्यामुळं आमची मागणी आहे, आग्रही मागणी आहे की आता मुख्यमंत्र्यांनी दीड हजार कोटी रुपये प्रतिवर्षी असं अनुदान द्यावं, जेणेकरून या सर्व गावांचा चांगला गतीनं विकास करता येईल. कारण तिथल्या नागरिकांच्या समस्या होत्या, तक्रारी होत्या, म्हणूनच ते नागरिक कोर्टात गेले होते की आम्हाला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्या सुविधा देणं आता हे पुणे महानगरपालिकेचं आद्य कर्तव्य आहे. केंद्रापासून तर महानगरपालिकेपर्यंत भाजपच सत्तेत असल्यामुळं या नागरिकांना पैशामध्ये अजिबात कमतरता नाही पडली पाहिजे याची सुद्धा जबाबदारी आता सर्वस्वी भाजपची आहे. त्याच्यामुळं भाजपनी हे पैसे दिलेच पाहिजेत आणि या सर्व गावांचा विकास झाला पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका राहील.